पांडुरंग गंगाराम भांगरे अर्थात पी जी भांगरे. पी जी हे भारत देशाच्या स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये अग्रेसर होते. अकोले तालुक्यात झालेली भूमिगत चळवळ असेल किंवा ब्रिटिशांविरुद्ध जे जे म्हणून लढे झाले त्यात पीजींचा मोठा सहभाग होता. अशा थोर सेनानीच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने अकोले तालुक्यातील मनोहरपूर येथे सोसायटीच्या दहा गुंठे जागेत पीजींच्या स्मरणार्थ बांधण्यात आलेल्या स्मारकाचा लोकार्पण सोहळा वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता मनोहरपूर येथे माजी मंत्री मधुकरराव पिचड यांच्या अध्यक्षतेखाली व ज्येष्ठ नेते दशरथ सावंत यांच्या हस्ते होणार आहे. तसेच प्राध्यापक विठ्ठल शेवाळे यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले आहे. पी जी भांगरे यांचे अकोले तालुक्याच्या विकासात मोठे योगदान राहिले आहे. विशेष करून मनोहरपूर आणि परिसरातील पाच गावाच्या सर्वांगीण विकासासाठी पीजींनी केलेले काम आणि स्वातंत्र्य चळवळीतील त्यांचा सहभाग, ब्रिटिशांविरुद्धचा लढा यात मोठा होता. त्यांच्या स्मृती या निमित्ताने जागवल्या जातील. आज दिनांकासाठी प्रकाश भालेराव.
स्वातंत्र्य लढ्यामध्ये अकोले तालुक्यामध्ये ज्या ज्या क्रांतिकारकांनी भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी काम केलं आणि त्यामध्ये अकोले तालुक्यामध्ये ज्यांचं नाव प्रामुख्याने घेतलं जातं ते आमच्या गावचं भूषण स्वर्गीय पांडुरंग गंगाराम भांगरे तथा पी जी भांगरे यांची वीस ऑगस्ट रोजी पुण्यतिथी मनोहरपूर गावामध्ये या ठिकाणी साजरी होते आणि त्यांच्या स्मरणार्थ गावच्या सोसायटीच्या दहा गुंठेच्या जागेमध्ये या ठिकाणी भव्य स्मारकाची उभारणी आमच्या विठ्ठल रुक्मिणी देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून, मुंबईकर मंडळींच्या माध्यमातून, गावाच्या माध्यमातून या ठिकाणी स्मारकाची उभारणी केलेली आणि या स्मारकाचा लोकार्पण सोहळा आणि पी जी भांगरेंची पुण्यतिथी असा दुहेरी कार्यक्रम वीस ऑगस्ट रोजी मनोहरपूर या ठिकाणी मनोहरपूर ग्रामस्थांच्या वतीनं आयोजित केला आहे. या पी जी भांगरेंच्या संदर्भामध्ये आमचं म्हणजे आमच्या थोडंसं जर सांगायचं गेलं तर पी जी भांगरेंचं गावाच्या दृष्टीनं फार मोठं असं योगदान राहिलेलं आहे. या पाच गावांची ग्रुप ग्रामपंचायत असताना या गावामध्ये भव्य दिव्य असं मंदिराचं झालेलं काम असेल किंवा या गावातील अनेक तरुणांना अकोल्यामध्ये श मिळालेल्या शासकीय नोकऱ्या असतील, आदरणीय पिचड साहेबांच्या बरोबर काम करीत असताना पी जी भांगरे या गावाचा नेहमी आधारस्तंभ म्हणून राहिले. नवे नवे तर या तालुक्याचा सुद्धा आधारस्तंभ म्हणून राहिले. अकोले तालुक्याच्या कन्या विद्यालयाला जी जागा दिली गेली त्यामध्ये सुद्धा पी जी भांगरेंचा सिंहाचा वाटा राहिला. तर या तालुक्यातले जलक्रांती असेल, शैक्षणिक क्रांती असेल, या सर्व क्रांतीमध्ये त्याचप्रमाणे स्वातंत्र्यासाठी त्यांनी केलेली क्रांती असेल, या सर्व क्रांतीमध्ये पिचड साहेबांच्या बरोबरीनं पी जी भांगरेंचं फार मोठं योगदान या अकोले तालुक्यासाठी राहिले. आणि अशा या महान हुतात्म्याच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं वीस तारखेला दहा वाजता या ठिकाणी या राज्याचे माजी मंत्री मधुकररावजी पिचड साहेब यांच्या अध्यक्षतेखाली, त्याचप्रमाणे तालुक्याचे ज्येष्ठ शेतकरी नेते आदरणीय दशरथजी सावंत साहेब यांचे शुभ हस्ते प्राध्यापक शेवाळे सर यांचं या ठिकाणी व्याख्यान आयोजित केलेलं आहे. मी अकोले तालुक्यातील आणि पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना, बंधूंना विनंती करतो की वीस तारखेच्या या कार्यक्रमाला आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी असं सर्व मनोहरपूर ग्रामस्थांच्या वतीनं आपल्याला आवाहन करतो.
आमच्या मनोहरपूर गावचं आराध्य दैवत म्हटलं तरी हरकत नाही असे स्वातंत्र्यसेनानी पी जी भांगरे तथा पांडुरंग गंगाराम भांगरे यांच्या पुण्यतिथीच्या कार्यक्रमानिमित्त आपण वीस तारखेला, परवा मंगळवारी वीस तारखेला या ठिकाणी त्यांचं एक भव्य स्मारक उभं केलेलं आहे आणि या स्मारकाचा लोकार्पण सोहळा आपण आयोजित करत आहोत. या लोकार्पण सोहळ्यासाठी आमच्या स्वातंत्र्य सेनानींचे त्यांच्यासोबत राहिलेल्या राहिलेल्या व्यक्तींपैकी जसे माजी मंत्री मधुकररावजी पिचड साहेब हे या ठिकाणी येणार आहेत. त्यानंतर त्यांचा संपर्क लाभलेला, त्यांचा सहवास लाभलेले आदरणीय आपले सावंत साहेब, दशरथजी सावंत साहेब हे या कार्यक्रमासाठी येणार आहेत. तरी सर्व तालुक्यालाच नव्हे तर ज्यांना ज्यांना ही माहिती होईल त्या प्रत्येकाने या लोकार्पण सोहळ्यासाठी हजर राहावं असं मी मनोहरपूर ग्रामस्थांच्या वतीने सर्वांना आवाहन करतो.